नमस्कार, मी अद्वैत कुलकर्णी, मनसे रत्नागिरी शहराध्यक्ष. तुम्हाला वाटत असेल की मी आज सायकलवर काय करतोय किंवा सायकलवर बसून का बोलतोय, तर विषयच असा आहे, तुम्ही इथे बघू शकता रत्नागिरी नगरपालिकेने बोर्ड लावला आहे सायकल ट्रॅकचा. मी आता आहे रत्नागिरीतील महानाका येथे. समोर शासकीय विश्रामगृह आहे आणि त्या शासकीय विश्रामगृहाच्या समोरच मी उभा आहे. काही गोष्टी मुद्दामून रत्नागिरीकरांच्या निदर्शनास आणायच्या आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी शासकीय विश्रामगृह ते थिबा राजवाडा जो आहे तिथे जायच्या रस्त्यावरती आहे. आता नवीनच ह्या रस्त्याचं डांबरीकरण झालंय आणि आता मी एक परत दुसऱ्या रस्त्याला लागलोय. तुम्ही पुढे देखील हे बघू शकता की हा रस्ता, हा सायकल ट्रॅक कुठून जातोय, कुठपर्यंत जातोय, या सगळ्याची मी माहिती तुम्हाला देणार. मी आत्ता आहे पॉलिटेक्निक कॉलेजच्या पाठीमागे. रत्नागिरी नगर परिषदेने तुमची एवढी व्यवस्था केली आहे की डांबरीकरण झालेल्या रस्त्यानंतर आता रत्नागिरीकरांना ऑफ रोडिंगच्या सायकलचा पण आनंद घेता यावा यासाठी ही रस्त्यांची अशी अवस्था ठेवली आणि तिथेच सायकल ट्रॅक केलाय. म्हणजे चांगला रस्ता संपल्यानंतर रत्नागिरीकरांना ऑफ रोडिंगची सायकलची मजा कशी घेता येईल, ऑफ रोडिंग म्हणजे सायकल कसं करता येईल, ह्याची व्यवस्था सुद्धा नगरपालिकेने लावली. आश्चर्य आहे की नाही? माझ्या मते तरी बहुतांश रत्नागिरीकरांना हा सायकल ट्रॅक अस्तित्वात आहे हे माहिती देखील नसेल. त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. मोठमोठ्या शहरांमधनं सायकल ट्रॅक कशासाठी बनवले जातात, तर प्रदूषणाच्या विरोधात जनजागृती करण्यासाठी असेल किंवा लोकांना ट्रॅफिकमधनं सायकल चालवायला जी जागा मिळत नाही त्यासाठी वेगळी जागा करून देण्यासाठी असेल, याच्यासाठी सायकल ट्रॅक बनवले जातात. आमच्या रत्नागिरी नगरपालिकेत तर सायकल ट्रॅक म्हणजे पैशाचा अपव्यय करण्यासाठीच बनवले जातात असं माझं मत आहे. त्यातून काय माहिती आहे ती मी तुम्हाला आता सविस्तर सांगतो. रत्नागिरी नगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडनं जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे रत्नागिरी नगरपालिकेने 5 लाख रुपये या सायकल ट्रॅकसाठी खर्च केले. माझ्याकडे ही माहिती आहे जानेवारी महिन्यातली. त्यातली काही रक्कम खर्च देखील झाली. ती रक्कम कशासाठी खर्च झाले, कुठे खर्च झाले हे मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर ह्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की cleaning the sides of all the shrubs, म्हणजे पूर्ण जागा साफसफाई करण्यासाठी म्हणून 5,000 रुपये खर्च केले. त्याच्यानंतर road marking with hot applied thermoplastic, म्हणजे जी आपल्या रस्त्याच्या बाजूने जी पट्टी मारली जाते, सायकल ट्रॅकसाठी वेगळी पट्टी मारली जाते, ह्या पट्टीसाठी या लोकांनी 90,000 रुपये आतापर्यंत खर्च केले. त्याच्यानंतरची माहिती अशी आहे की information sign board 60 centimetre by 80 centimetre, म्हणजे हे जे सायकल ट्रॅकचे जे बोर्ड आहेत ना, ह्या बोर्डासाठी ह्यांनी 90,000 रुपये खर्च केलेत ऑलरेडी. म्हणजे माझ्याकडे जी माहिती आहे त्याप्रमाणे 2,28,000 रुपये ह्यांचे खर्च करून झालेत. अरे रत्नागिरीकरांचा पैसा तुम्ही कशासाठी वाया घालवताय? हा सायकल ट्रॅक तुम्ही बघितला असाल, जागोजागी खड्डे आहेत, जागोजागी त्यांचे मार्किंग नाहीये कुठेही केलेलं. ज्या पांढरी पट्टी असायला पाहिजे ती पांढरी पट्टी कुठेही नाही आणि तुम्ही त्याच्यासाठी पैसे खर्च करताय. माझ्या माहितीप्रमाणे
काही पैसे खर्च करून देखील झालेले असू शकतात.
कारण तुम्हाला सांगतो, त्यांनी जे हॉट थर्मोप्लास्टिक म्हणजे जी पांढरी पट्टी मारणार आहे त्याच्यासाठीचं एस्टिमेट आहे 3,28,000चं आणि हे साईन बोर्ड, एक एक साईन बोर्ड 9,000 रुपयाचा आहे. वाटतंय तुम्हाला एक एक साईन बोर्ड 9,000 रुपयाचा आहे? रत्नागिरीकरांचा पैसा 5,000 असेल, 25,000 असेल, 50,000 असेल, नाही तर 5 लाख रुपये असेल, तुम्ही रत्नागिरीकरांचा पैसा वाया घालवताय. रत्नागिरीकरांनो, तुम्हाला आता चीड येणं गरजेचं आहे, तुम्हाला याच्यावर आवाज उठवणं गरजेचं आहे. हे अधिकारी आणि इंजिनियर मिळून रत्नागिरीकरांची वाट, म्हणजे रत्नागिरीच्या रस्त्यांची असेल किंवा रत्नागिरीच्या सुशोभीकरणाच्या नावावर वाट लावायला चालले, तुमचे पैसे खर्च करतायत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या संदर्भात आवाज उठवत राहणार. तुम्हाला जर कुठले असे विषय माहिती असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी संपर्क करा. आणि दुसरी गोष्ट, येणारा काळ हा मतदानाचा काळ आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगतोय, मतदान करताना डोकं ठिकाणावर ठेवूनच मतदान करा, कारण ही लोक तुम्हाला गृहीत धरतायत. हे अधिकारी कोणाचे मिंदे आहेत तुम्हाला देखील माहिती आहे, पण ही लोक तुम्हाला गृहीत धरतायत. मतदान करताना नक्की विचार करा, कारण 5 लाख ही सुद्धा मोठी अमाऊंट आहे. तुमच्या आमच्या खिशातनं आपण पैसे भरतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आपला पैसा जर कुठेतरी वाया जात असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवा.
महानाक्यात सुरू झालेला सायकल ट्रॅक पाटणे येऊन अभ्युदयनगरच्या इथे संपतोय. सायकल ट्रॅक कसा असावा हे जर अधिकाऱ्यांना माहिती नसेल ना, त्यांनी गुगल करावं, खूप मोठी माहिती तुम्हाला मिळेल. किंवा मोठमोठ्या शहरांमधनं सायकल ट्रॅक कसे बांधले जातात याचा अभ्यास करा. रत्नागिरीकरांचे पैसे आहेत ना, या गोष्टींसाठी वाया नका घालवू. तुमचे पैसे नाही आहेत, आमच्या घरातनं भरलेले पैसे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.